चला, सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवर. चला पटपट पटपट सर्वांनी. बघा, आज मी काय बनवायले माहिती का? आज बनवायले मी शिजवून कोंडुळी. शिजवून कोंडुळी कुणी खाल्लेत का? ती बनवायला लागली बघा. चला, कोण एक जण आले त्यांनी कमेंट करा. मस्त अशी बघा लई मोठी कोथिंबीर टाकून मी आज शिजवून कोंडोळी बनवणार आहे. बघा किती कोथिंबीर टाकली आणि ती कोथिंबीर, जिरी, ओवा, लसूण, पुन्हा हिरव्या मिरच्या कुटून टाकल्या. तर ते इतकं छान लागते ना. जास्त पीठ घ्यायचं नाही बरं का त्याच्यात. कोथिंबीर जर जास्त असली का जास्त पीठ घ्यायचं नाही का, तर कोथिंबीरीचं छान लागते त्या वड्या. ते वड्या चालू वड्या पण करतात बरं का. मी शिजवून कोंडोळी करणार आहे. तर तुमच्याकडे काय म्हणतात काय मला माहीत नाही, पण आमच्याकडे तर तेच म्हणतात बघा. चला, आलेली शिशीवर तीन जण आले पटपट. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. बघा मी मस्त असं शिजवून आज कोंडोळी बनवायले बरं का छानपैकी. चला शिशीवर तिघ जण इथं लाईक करा आणि कमेंट करा सर्वजण. नमस्कार. मग महेश दादा नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं. का मोहन दादा इथं.
चला, एक लाईक केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. पहिलं लाईक कोणी केलं बघ? उत्कर्षा, उत्कर्षा ताई, कोंडोळी बनवा, आम्हाला पण द्या खायला. नक्की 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 ताई, देऊ तुम्हाला पण. अहो, 2-3 दिवस झालं बनवीन बनवीन म्हणते, शिजवून ती तळून आणि धपाट्यासारखं तर ती सारखंच करून खाताव बघा. म्हणून म्हणलं आता मस्त असं बनवूच बरं म्हणलं शिजवून. आज किती बी उशीर झाला तरी चालेल. बघा, शिशीवर भरपूर जण आले बरं का. पटपट लाईक आणि कमेंट करा. मिठाला तिखटाला बघते कसं झाले. एक नंबर झाले बघा. नुसतं पीठ खावाटायला लागले. एकच नंबर. 2 दिवस मला लाईव्ह घ्यायला टाइमच भेटला नाही बघा. नमस्कार ताई, चाय झाले का? 2 नंबर लाईक केले. धन्यवाद, धन्यवाद 2 नंबर लाईक केल्याबद्दल. चहा पाणी झालं बघा दादा. मस्त असे कुंडुळी बनवायला लागले, माहिती आहेत का? शिजवून. शिजवून छान लागतात बघा. आमच्या चिवला, आमच्या बारक्या पिल्याला पण लय आवडत. वरणातले फळं ती आहे का नाही, लयच आवडतात बघा. चला, सर्वांनी शिशीवर 8 जण आले तर पट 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 सर्वांनी लाईक कमेंट करा. आपल्याला 50 लाईक करायच्यात आज. आज 50 लाईक झाल्याशिवाय लाईव्ह बंदच करणार नाही बघा मी. बघा, ही कुंडुळी बनवायला काय घेतलंय माहिती का? फक्त गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ बरं का, आणि जास्त कोथिंबीर, जिरी, ओवा, थोडा लसूण आणि हिरव्या मिरच्या. लालपेक्षा हिरव्या मिरच्यात छान लागतं बघा ते, म्हणून हिरव्या मिरच्या टाकल्यात कुटून. बनवा छान. हो हो. शेतात नव्हते का गेलात? शेतात होय? हा, जाते की शेतात पण. आमचं शेतातच घर आहे ताई.
बघा मस्त असं म्या पीठ बघा किती छान हे केले. त्याच्यात हळद ती टाकली. जास्त कोथिंबीर दिसते बरं का. आपली घरची कोथिंबीर आहे, भरपूर आली बरं का आपल्या घरी कोथिंबीर, शेतामध्ये लावली आपण मेथी आणि कोथिंबीर. तर बघा हे असं पीठ तयार करायचं आणि घट करायचं बरं का, लय पातळ करायचं नाही. आपल्याला काय धपाटी करायची नाही तर त्यामुळे जरा पीठ घटच लागते. सर्वांनी पटपट कमेंट करा, पटपट. आता बघा आदन ठेवते. आदन ठेवल्यावर म्हणजे ती बनवूस तर त्या पाण्याला आदन येते. आपण मस्त असं आदन ठेवून घेऊ. बघा आता चूल काय पेटवली नाही म्या, पण पेटवायची आता. बघा एकच मिनिट दमा. हे आपली चूल, चुलीवर बनवायच्यात बरं का, गॅसवरती नाही आपल्याला. चुलीवरती छान लागते तर जरा म्हणजे हारावर कमी जाळावर. गॅसवर कसं पटकन शिजते तर त्याच्या नुसतं ती गिजगीज झाल्यावानी होते. शेतात नव्हते का गेले? गेलतो गेलतो. नमस्कार नमस्कार. एक दिवस वेळ अशी येणार की लोक विचारतील हिला साथ कोणाची, देवाची का माणसाची? हां बरोबर. आता तुमच्याकडे आली का बारी? हां आता आमच्याकडे बघा बारी. काय बनवायली असं रागिनी ताई? खरा विचार आता मी काय बनवायले असं नेमकं तुम्हाला काय वाटतंय बनवायले? आणि माती लावून पातीलं घेतलंय बरं का. माती लावली की आपलं पातीलं काळं झालेलं चटकरणं निघतंय म्हणून. लोक काळी भांडी घासण्यासाठी स्वयंपाक करत नाही चुलीवर, पण आपण पण डोकं लावायचं. आपण माती लावली का भगुन्याला की बघा आपलं भगुनं काळं होतंय, पण लगेच घासा गेलं की निघतंय बघा. पाण्यात पाणी त्याच्यावर टाकलं की ते निघून जातंय. लाईक डन. धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. रागिनी ताई हे बघा जास्त कोथिंबीर टाकून शिजवून कोंडोळी बनवायले. आज काय करायचं आहे? वरण फळ का कुंडुळे? कुंडुळे कुंडुळे बनवायचेत आज. तुम्हाला कसं माहिती बरं कुंडुळे बनवायचेत म्हणून?
तुम्हाला पण समजायला लागले बरं का रागिनीताई. तुम्ही बनवतात का रागिनी ताई? वास आला मला बर बर कुंडुळेचा. हो का, बर बर. तर बघा, हे असं तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं तापून द्यायचं आणि त्याला सुद्धा फोडणी टाकायची बरं का. थोडं जिरी, ही मोहरी, मला लय आवडतात पण चुलीवरचे. मी चुलीवरच बनवायले, या या खायला. अहो कोटून मी धाराशिवरून आहे, धाराशिवरून. सर्वांनी पटपट लाईक कमेंट करा. भरपूर जण शिशीवर आहेत. गॅसवर केलेली चव नाही लागत. हां, ती कसं होतं माहिती का, ती गॅसवर पटपट उकळत नाही का हो, त्याच्यानं ती गदगद गदगद शिजतंय, मग ती जरा गिजगीज चिटकते त्याकाले. आणि चुलीवर कसं आपल्याला म्हणून तसा जाळ कमी जास्त करा येते, गॅस पण येते कमी जास्त कराय, पण गॅसवरचं चट करणं शिजतंय बघा, त्यामुळं ती चांगलंच लागत नाही बघा गॅसवरचं. जिरी टाकली, ववा, ती जिरी, मोहरी, तर थोडासा आपण घेऊ लसूण. पकड आणते घरातली धरायला. ह्या त्याला जर पाणी ओतलं का तर मोठा जाळ होतय, म्हणून जरा बाजूला घेते. ते जास्त जाळ लागलेला असला का आणि तेल जास्त तापलं का की काय होतंय, त्याच्यात पाणी ओतलं की मोठा जाळ होतोय, मग ती वर आपलं छपर आहे, मग जाळ झाल्यावर कसं, म्हणून खाली उतरलं आणि पाणी ओतलं बघा. पाणी ओतून थोडीशी ह्यात पण हळद टाकायची. हळद टाकून थोडंसं त्या पाण्याला चव येण्यासाठी. करपलं सगळं. नाही नाही करपत तसं. कोंबडी कोंबड्या कुठं वरडायल्यात? आहेत आहेत, आमच्यात कोंबड्या पण आहेत ना. फोडणी चांगली बसली, वास आला. बर बर. चवीसाठी मीठ. म्हणजे कोणी जरी आपलं लाईव्ह जर बघत असलं का, कोणाला खावाटलं तर ती सांगितलेलं चांगलं ते, म्हणजे ती तशा पद्धतीनं बनवतात. तर बघा, आपलं ही तयार झालं आता. आता काय नाही, नुसतं बनवायची कोंडुळे आणि त्याच्यामध्ये उकळी आली की टाकून द्यायची. थोडं पीठ घेते, जास्त हाताला चिटकत नाही म्हणून. जास्त नाही बरं का घ्यायचं, थोडंच घ्यायचं आपल्याला नुसतं. फोडणी चांगली. हां, नमस्कार नमस्कार. चला, शिशीवर 13 जण आहेत. आ तर बघा, ही अशी बनवायची बरं का आणि पुन्हा त्याला अशी गोल करायची. ही अशी गोल पण करायची आणि जरा थोडी दावते तुम्हाला. आणि ही अशी पण बनवायची बरं का, ही अशी पण बनवायची आणि ती गोल पण बनवायची. म्हणजे गोलनी खाली चिटकत नाही आणि ती एका एक पडल्यावरती ही पण होत नाही. ह्याला कोंडोळी म्हणतात. नाव काय आहे तुमचं? माझं नाव सायली आहे. मीठ जास्त झाले का? नाही नाही, कसं जास्त होईल? शिशीवरचे खाली या, कमेंट करा, मला सबस्क्राईब करा. <laughs> हो हो, करा करा, त्यांना सबस्क्राईब करा. पटपट शिशीवरचे खाली या, लाईक कमेंट करा आणि नवीन असाल तर रागिनी ताईला सबस्क्राईब करा. चला, शिशीवर भरपूर जण यायलेत बरं का. रागिनी ताई, 2-3 दिवस झाले थंडीच कमी झाली. तुमच्याकडे आहे का थंडी? सर्वांनी मराठीतून कमेंट करा बरं का, आपल्याला जास्त इंग्लिश जमत नाही, त्यामुळं मराठीतून सर्वांनी कमेंट करा. अर्धा तासाच आपली लाईव्ह आहे बरं का, लय उशीर घ्यायची नाही आपल्याला लाईव्ह.
सर्वांनी मराठीतून कमेंट करा. ओके काय ओके? मी आता ही कमेंट पण वाचली नाही इंग्रजीतली. असू द्या, ओके तर ओके. शिशीवर भरपूर जण आहेत, लाईक कोणच कर नाही. पटपट लाईक करा. का फुटली का? कशी काय?
त्या कोंबडीचं मुहतूर लागलं बसवाय गेल्या का खोका आणून.
कशाला आणली तसली घाण? तिथं ठेवा एका कडेला तिकडं. मला वाटले कोंबडी शिजायला टाकली का काय? नाही नाही, कोंडोळी बनवाय चालू आहेत मस्त पैकी. आमच्यात कोण खात नाही, आमच्यात कोण मटण खात नाही. माग माग सर, माती ही वैली हात ती चांगली धुवून ये जा. आमची चिव सुद्धा भारी बनवी ती बरं का. आज तिनं खाली गेलती म्हणून मी हाक मारली नाही, पण मी बसायच्या आधी स्वयंपाक करायला तर बसती. लहानपणापासून तिला चपात्या करायचा, भाकरी करायचा. पुन्हा मी असं काय बनवले का? हा, माळी दादा चालेल नाही तर ते आते आली.
हम्म. हा, आता आमची चिव गेली होती. अ रागिनी ताई, आमची चिव गेली होती म्हणती खाली तिकडं, आता आली म्हणती. होय म्हणले म्हणले. चला पटपट सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. हा. मग ये की नीट. कमेंट करा सर्वजण पटपट.
शिजलं का कुंडुले?
अगं टाकायच्यात अजून त्याच्यात.
तिखट आहे?
हा.
तिखट.
हा, तिखटच आहे तर लई पण नाही तर, पण थोडी आहे तर.
चटणी टाकलीस?
चटणी नाही ग, थोड्या हिरव्या मिरच्या टाकल्या होत्या.
हिरव्या मिरची कशाला?
अगं लई नाही तर टाकलेल्या, उगं थोडे टाकले. तू पीठ खाऊन बघ ना की, पीठ खाऊन बघ ना, तुला छान लागतं. उलसक देते.
नाही तिखट.
आहे का तिखट? नाही का? नाही.
बघ खाऊन.
नाही तिखट.
ह्याच्यात हिरव्या मिरच्या टाकल्या.
हम्म.
सगळी फुटली का अंडी मम्मी? हा.
हा, फुटली की.
कशी?
कोंबडीनं फोडली वाटतं, आजी म्हणली.
झालं करून खायचं, भूक लागली.
अगं दम, शिजायचे अजून, त्याच्यात टाकायचंय शिजायला. तवर तू माग.
भूक लागलं.
तवर चपाती भाजी खा. हे शिजलं का की लगेच तुला आणि बाळाला देते. चला पटपट सर्वांनी कमेंट करा बरं. आता आपली एक 5 मिनिटामध्ये लाईव्ह बंद करायची. आपला अर्धा तास होत आलाय.
कुंडोळी करीत
पुन्हा आमचं बाळ आल्यावर स्टँड जर त्याने बघितलं का की लईच आरडतोय त्या स्टँडसाठी. म्हणून तर 2 दिवस झालं मला लाईव्ह सुद्धा घ्यायला बनलं नाही. पटपट सर्वांनी कमेंट करा बरं. कमेंट कोणच कर नाही.
Mummy, mummy, mamma, mamma.
काय, छोटी किती वर्षाची आहे? तिनं आहे 5 वर्ष झाले तर तिला.
मम्मा, दादा आलेत का ते?
5 वर्षाची आहे तिनं.
ए मम्मा.
आणि मुलगा आहे 1 वर्षाचा.
मम्मा.
हं.
मम्मा.
ते मला दादा आलेत का?
नाही आलेलं, उगं कालवा करू नको.
केव्हा येतात मग?
उद्याच्याला.
उद्याच्याला नसते.
तर बघा, आता त्या पाण्याला उकळी फुटली, म्हणजे आदन आलं म्हणायचं. काय बनवता ताई? मी कोंडोळी बनवायले दादा. हे असं टाकायचं बघा. चिव, त्यातलं उलतानं काय घे हलवायला, पळी उलतानं हे हलवायला पुन्हा त्याला.
उलटान उलटान मम्मा, छोट उलटान. हो हो हो, केवढं बघ ऐ.
राहू दे.
उलटान. हॅलो मोटो, हॅलो का?
नको हलवू लगेच, राहू दे.
मम्मा, मम्मा, भूक लागली. मम्मी, भूक लागली.
अगं दोन ना, कशाला हलवायला लागली? इथं मधात फोन बी लगेच येतात मधा मधात.
डोळ्याला काचे, डोळ्याला काचे, डोळ्याला काचे, डोळ्याला काचे, डोळ्याला काचे, डोळ्याला काचे.